दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शेवगाव तालुक्याच्या गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधण्याच्या मागणीसाठी झाड फाउंडेशनचे अध्यक्ष संजय आंधळे आणि ग्रामस्थांनी गेली दीड महिन्यांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं. तर प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे ग्रामस्थांनी वारंवार विविध आंदोलनांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तरीही मृद आणि जलसंधारण अधिकारी, भूजल सर्वेक्षण अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलंय. आता न्याय न मिळाल्यास शेवटचा पर्याय म्हणून संतापलेल्या गोळेगाव ग्रामस्थांनी मुलाबाळांसह अकरा एप्रिलनंतर केव्हाही तलावात जलसमाधी आंदोलनाचा पवित्रा घेतला असल्यानं आम्हाला जलसमाधी घेण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेल्या निवेदनातून केली आहे.
गोळेगावतील पाझर तलावाच्या दुरुस्ती दुरुस्ती करून साठवण क्षमता पाणी साठवण क्षमता वाढवा व भूजल सर्वेक्षणाच्या वर्गवारीत गावाचा समावेश संरक्षित सुरक्षितमध्ये करावा या दोन मागण्यासाठी आम्ही ग्रामस्थ गेल्या चोवीस फेब्रुवारी म्हणजे आज चाळीस दिवसापासून धरणे आंदोलन सुरू केलेले असून कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोंडी आश्वासना आश्वासनाशिवाय त्या ठिकाणी काहीही फलित आज या ठिकाणी उपलब्ध झालेलं नसून आज आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला आणि आज जलसंधारण अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही ग्रामस्थांनी आत्महत्या करण्याची परवानगी मागितलेली आहे. आणि आज चार तारखेपासून कुठल्याही क्षणी आम्ही ग्रामस्थ गोळेगावातील पाझर तलावात जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.